Party, Shiv Sena, R P I, Raspa मित्रपक्ष महायुतीच्या लोकप्रिय उमेदवार कांचनताई राहुल कुल यांच्या प्रचारासाठी उपस्थित असलेले आपले महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब, महाराष्ट्र राज्याचे पशु व दुग्ध संवर्धन मंत्री नामदार महादेवरावजी जानकर, आमचे विधानसभेतील सहकारी आमदार राहुल कुल, व्यासपीठावर उपस्थित सर्व भारतीय जनता पार्टी, शिवसेना, आरपीआय, रासपा पक्षाचे पदाधिकारी आणि नेते, उपस्थित असलेले सर्व सन्माननीय वडीलधारी मंडळी, तरुण वर्ग, मतदार बंधू आणि भगिनींनो, आजच्या या प्रचाराच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं हा प्रचाराचा समारोप इंदापूरमध्ये होतोय आणि इंदापूरची एक इतिहास राहिलेला आहे की इंदापूरमध्ये शेवटची सभा होतेच आणि ती सकाळी झालेली आहे. दुपारी आज कांचनताईच्या प्रचाराच्या निमित्तानं माननीय मुख्यमंत्री महोदय रामदासजी आठवले साहेब, अनेक सन्माननीय व्यक्ती या समारोपाच्या सभेसाठी उपस्थित आहेत आणि हा प्रचार समारोपाकडे जात असताना संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या बारामतीकडे लागलेलं आहे. आणि निवडणुकीच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं विकासाचं राजकारण केलं गेलं. गेल्या साडेचार पाच वर्षाच्या कालखंडामध्ये राज्यात आणि केंद्रात अनेक विकासाच्या योजना, धोरणात्मक निर्णय घेऊन प्रत्येक माणसापर्यंत प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षपणे पोहोचवण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे इमाने इतबारे करण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशभरामध्ये याचं आपल्याला सातत्यानं आणि निरंतर हा पाठिंबा आणि लोकांचं समर्थन मिळत असताना दिसतंय. आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या संदर्भामध्ये बोलायचं झालं तर गेल्या अनेक वर्षाच्या कालखंडामध्ये ह्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे जे काही लीडर होऊन गेले त्यांनी सत्तेतून पैसा, पैशातून सत्ता मिळवण्याचा प्रयत्न केला. सर्वसामान्य माणसाला वेठीस धरलं, सर्वसामान्य माणसाला गरीबाचा माणूस गरीबच होत गेला, श्रीमंताचा माणूस श्रीमंतच होत गेला. अशा पद्धतीनं व्यवहार गेली अनेक वर्ष करत असताना या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं, सबका साथ सबका विकास करेंगे. आणि त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं गरीब माणसाला, दीन दुबळ्याला, दीन दुबळ्याला, वंचिताला, शोषितांना, पीडितांना, आदिवासींना न्याय देण्याची भूमिका पहिल्यांदा या देशामध्ये करत असताना आपल्याला पाहायला मिळालं.
आणि म्हणून साठी कधी नव्हे त्या बारामतीमध्ये कांचनताई कुलच्या माध्यमातून चॅलेंज देण्याचं काम केलंय. आणि कधी नव्हे तर या पन्नास वर्षाच्या इतिहासामध्ये कांचनताईंचा प्रचार सिगेला पोहोचलाय, ही तमाम जनता पाहते. आता मोठे इंडिकेटर लागले आहेत, त्यामुळं मावळमध्ये गेलं की इकडे म्हणतात दादा मला वाचवा, बारामतीमध्ये आलं की तिकडून आवाज येतो आजोबा मला वाचवा. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली सगळे मतदारसंघ जाम झाले, जाम. कोणत्याच गड्याला बाहेर पडता येईना, प्रचार करता येईना, एवढी अडचण कधीच निर्माण झाली नव्हती अशी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये परिस्थिती निर्माण झाली. याचं बाकी तुम्हाला सांगतो नेमकं काय झालं. गेल्या पन्नास वर्षाच्या इतिहासामध्ये अनेक घरं फोडण्याचं काम केलं. हे घरं फोडत असताना माणसात माणूस ठेवला नाही आणि ही घरफोडी पार्टी आता शेवटच्या घटका मोजते, शेवटच्या घटका मोजते. आमच्या माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली जोडण्याचं राजकारण करतो. आपण पाहिलं असेल की शेजारच्याच मतदारसंघामध्ये माढ्यामध्ये जयकुमार गोरे हे काँग्रेसचे आमदार आहेत, शेखर गोरे हे राष्ट्रवादीचे नेते आहेत, रासपामधून तिकडे गेलेत. दोघांचं तुंबळ युद्ध, पण मुख्यमंत्री महोदयांनी सुदर्शन चक्र फिरवलं, दोघं एका जागेवर आणले आणि रणजित दादा नाईक निंबाळकरांच्या प्रचाराला लावले. दुसरी घटना अकलूज मध्ये झाली. विजयसिंह दादा, धवलसिंह मोहिते पाटील दोघं एकमेकाच्या विरोधात उभा राहिले. आता दोघं मिळून एकत्रित रणजित दादा नाईक निंबाळकरांचा प्रचार करते. ही माननीय मुख्यमंत्र्यांची खूबी आहे. हा महाराष्ट्र संपूर्ण जोडला गेलाय. अनेक गोष्टी आपल्याला सांगता येतील आणि म्हणून साठी बीडमध्ये माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर भाजपचा प्रचार केला, राष्ट्रवादीचे आमदार आहेत. सतेज बंटी पाटील माजी गृहराज्यमंत्री आणि विधान परिषदेचे काँग्रेसचे आमदार आहेत, शिवसेनेच्या मंडलिकाचा प्रचार करतायत, महाडिक मंडलिकांचा प्रचार करतायत. मग अशा प्रकारच्या अनेक गोष्टी सांगता येतील. कालच प्रियंका प्रियंका शिवसेनेत दाखल झाली. चतुर्वेदीच म्हणतोय मी, मी कुठं काय म्हणतोय, त्याला अजून वेळ आहे पुढच्या घटनेला. तुम्हाला का असं मगीच वाटलं?
त्यामुळे एक नव्हे अनेक ही लाट निर्माण झाली. एका नंतर एक अनेक लोक या महायुतीच्या वाटेने चाललेले आहेत. पण मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना, मला एक तर ते मी तिकडे भाषण करत होतो, इथे भाषण करा आल्यामुळे मागून जरा दबाव येतोय, पण मी सांगणारच आहे आज माननीय मुख्यमंत्री महोदयांना आणि आठवले साहेबांच्या आणि जानकर साहेबांच्या साक्षीने सांगणार. इंदापूरमध्ये प्रत्येक वेळेस शेवटची सभा होती, होती की नाही? लोकसभेला होती आणि विधानसभेला होती. लोकसभेला कशी होती? एक राईट साईडला आणि एक लेफ्ट साईडला, अशीच होती ना. आणि विधानसभेला, लोकसभेला राईट साईडला आणि लेफ्ट साईडला होती. विधानसभेला कशी होती? समोरासमोर होती. आता निर्णय करायचा आहे. कांचनताईंनी सांगितलंय कूल कूल कूल, बरोबर आहे ना? आता तुम्ही कूल कूलच आहे, तुम्हाला सगळं कूलच दिसणार, तिकडे सगळं शांततेचं वातावरण आहे. सगळ्या इंदापूरच्या जनतेने ठरवलं, एकदा तुमचं काय ते बोला, आम्ही ठरवलंय, बरोबर आहे ना? कोल्हापूरमध्ये काय बोलले? आम्ही आमचं ठरलंय. आणि बारामतीमध्ये काय म्हणतात? घरात घुसून ठोकून काढू, असंच म्हणतात ना. कुलताईंनी सांगितलं काहीतरी फोन येतात. आता आम्ही तिकडचे असल्यामुळे इकडे आम्हाला काही फोन बीर अजून आले नाही, है ना? तेच तेच सांगतोय मी तुम्हाला. मुख्यमंत्री महोदय, इतकी घराणे तुम्ही जोडले, पण इंदापूरमध्ये आज वीस तारीख आहे, बरोबर ना? एकवीस तारीख आहे, एकवीस तारीख आहे. आज शेवटचं बारा तासाचं अल्टिमेटम द्या. ज्याला यायचंय त्याला काय ते आजच रात्रीत बोलून घ्या. परत माझा हात जोडून विनंती, महायुतीचे दोन नेते इथं उपस्थित आहेत, काय व्हायचं असेल ते आजच, पण उद्याचा दिवस उजळल्याच्या नंतर महायुतीमध्ये भाजपमध्ये कुणाला एंट्री देऊ नका, हे मी तुम्हाला सांगतोय. आपला सर्वसामान्य माणूस इंदापूरमध्ये उभा केला, तुम्हाला विधानसभेमध्ये जर नाही करिश्मा झालेला दिसला तर मग बोला, कारण इथं आता ठरलंय कांचनताई कुलला खासदार करायचं ठरलंय. त्यामुळे ही आता नुरा कुस्ती ह्या इंदापूरमध्ये करायला नको, कारण ही एकमेकाच्या विरोधात लढतात, विधानसभेला लोकसभेला एकत्र येतात. आता हे धंदा नको. म्हणून मुख्यमंत्री महोदयांना मी सांगू इच्छितो, काय असं नसेल ते आता वाजतील पाच, सकाळचा दिवस उगायच्या अगोदर तुम्हाला काय करायचे ते करा, पण सकाळी दिवस उगवल्याच्या नंतर आपला कुणाचाही कुठलाही कसलाही काही संबंध नाही अशा पद्धतीनं डिक्लेअर करून टाका. ही इंदापूरची जनता कुलताईला लीड दिल्याशिवाय राहणार नाही.
अहो, इंदापूरला किती लक्ष आहे मुख्यमंत्र्यांचं. मुख्यमंत्र्यांचं देवस्थान कुलदैवत या मतदारसंघामध्ये कधी येतात, रात्रीच दर्शन घेऊन जातात. असा संधी, अशी संधी कुणालाच नाही महाराष्ट्रामध्ये. दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये थेट मुख्यमंत्र्यांचा लक्ष असलेला हा मतदारसंघ आहे. आणि म्हणून मी आपल्याला सर्वांना विनंती करतो की एकदाचे सगळे एकदाचे सगळे दबाव तंत्र बाजूला काढून बाहेर पडून खऱ्या लोकशाहीचा अर्थ या मतदानाच्या रूपाने तुम्ही महायुतीच्या पाठीशी आशीर्वाद ठेवा, ही तुम्हाला कळकळीची विनंती करतोय. सगळीकडे जाऊन इकडे उभा राहिले, तिकडे उभा राहिले. अनेक वर्षाची घराण्याची परंपरा असल्यामुळे जहागिरी बली बऱ्याच ठिकाणी आहे. आमच्याकडे बी लोक यायला लागलेत, तिकडं नदी पलटून, म्हणलं हरकत नाही. पूर्वी लोक नांगर धरायचे, नांगर, आणि काही जणांकडे दोन बैल असायचे, काही जणांकडे चार बैल असायचे. सहा बैली नांगर असल्यावर तर सहा बैल जोडणं कामच आहे. मग ते बैल एक जणाचं नांगरून काढायचे, मग दुसऱ्याचे तिकडे जायचे. त्याला काय म्हणतात? सावड, सावड, बरोबर आहे ना? आता काय झालं, मी पण आपला गपच होतो, सारखे येते तर आमच्याकडे नांगूर लावते, सारखे. म्हणलं काय झालंय काय माहित, सारखे येते तर नांगराचा तास धरते. म्हणलं तुमचंच बघा, तिकडे लय फाटलंय. कुलताईंनी सांगितल्याप्रमाणे आबाळ फाटलंय, डोबरा पडलाय, शिवायची पंचायत झाली, आमच्याकडे तास घ्यायला निघाले. पण आता तुम्हाला सांगतो, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी राज्यातली समारोपाची सभा तुमच्या मतदारसंघामध्ये घेतली आहे. आ आणि त्यामुळं आता मी सुद्धा डबल फळाचा नांगूर घेऊन आलोय. असा खोल लावतो आणि मुख्यमंत्र्याच्या हातात आडाळा देऊन असा दाब देतो, बारामतीच्या चारी मुंड्या चीत नाही केल्या तर मांग नाव सांगा. अरे हे पार्सल तर आमच्याकडे येऊ द्या, नाही पाणी पाजून परत लावलं तर मांग बोला. आता ते गेले दिवस, राहिल्या त्या आठवणी. त्यामुळं तुम्हाला बंधूंना भगिनींना सांगतो की आता हा काळ तुमचा आमचा लोकशाहीचा आहे. पुन्हा एकदा नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्याचा आहे. आणि त्यामुळे शेवटच्या दोन दिवसामध्ये तुम्ही सर्वांनी आपलं, आपल्या परिवाराचं, नातेवाईकाचं, सर्वांचं मत कांचनताई कुल यांच्या कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून अनेक बहुमताने निवडून आणण्याची जबाबदारी घ्यावी आणि पुन्हा एकदा नरेंद्र मोदींना पंतप्रधान करावं, एवढंच या ठिकाणी आपल्याला नम्र आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद राम शिंदे साहेब, आपण अतिशय चांगलं उत्तम मार्गदर्शक केलं त्याबद्दल धन्यवाद.
आपले दुसरे मंत्री महादेव जानकर साहेब आपल्याला मार्गदर्शन करतील.
छत्रपती शिवाजी राजे, महात्मा ज्योतिबा फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता महाराणी अहिल्याबाई होळकर, स्वामी विवेकानंद, श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी आणि लोकनेते गोपीनाथ मुंडे यांना वंदन करून आजच्या सभेचे प्रमुख आमचे नेते, या राज्याचे चाणक्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय महायुतीचे दुसरे नेते आमचे मार्गदर्शक रामदासजी आठवले साहेब, प्राध्यापक रणवीर राम शिंदे साहेब, आमदार राहुल कुल, राजेंद्र काळे शिवसेना जिल्हा प्रमुख कांचन कुल उमेदवार पृथ्वीराज जाचक साहेब, उत्तमराव जानकर, दादासाहेब केसकर, अण्णासाहेब रुपनोर, दांगडे पाटील, नितीन धायगुडे, सतीश शिंगाडे, किरण गोपने, शिवाजी मकरे, पांडुरंग शिंदे, माऊली चौरे, तानाजी दिवेकर आणि खऱ्या अर्थानं इंदापूरला रंग आणण्याचं काम केलं ते आमचे भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक आदरणीय गणेशजी बिडकर, सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींनो, शिवसेना, भाजप, रासपा, रिपाई, रयत क्रांती संघटनेचे सर्व नेता बंधू आणि भगिनी बांधवांनो, मी जास्त वेळ घेणार नाही, परंतु मी एवढंच सांगेन की मागच्या बारीने मी रणांगणात होतो. माझ्यावर प्रेम फक्त इंदापुरात आणि बारामतीनं कमी केलं म्हणून माझा पराभव झाला. त्याचा जर वचपा तुम्हाला काढायचा असेल तर राहुल कुल हा रासपाचा आमदार आहे, त्याची बायको भाजपाच्या तिकिटा उभा आहे. माझी आपल्याला विनंती आहे, तो वचपा दुरुस्त करा आणि कांचन कुलला या देशाचं पंतप्रधान मोदींना करण्यासाठी कांचन कुलच्या कमळापुढं मतदान करा, ही विनंती करण्यासाठी आपल्याला आलोय बांधवांनो. बांधवांनो, सकाळी ज्यांचं खासदार दोन नाहीत ते पंतप्रधान होण्याचं स्वप्न बघतात, त्यांची सभा झाली, मी त्यांचं रिपोर्टिंग घेतलं. आत्ताच मी सिंहगडावून आलो, मुळशी तालुका केला, तीन दिवस ह्याच मतदारसंघात मुक्कामाला वाडी वस्तीवर आहे. त्यांनी प्रश्न विचारला की साखर कारखान्याबद्दल. माझी आपल्याला विनंती आहे, आमच्या राहुल कुलकडे एकच साखर कारखाना आहे आणि देशात कुठल्याही कारखान्याला बजेट न देणारं फक्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसनं राहुल कुलच्या पापडच्या कारखान्याला रात्री बारा वाजता बजेट देण्याची भूमिका केली आहे. पवार साहेबांना मी सवाल करतो, मी आणि राहुल स्वतः गडकरी साहेबाला भेटायला गेलो. मी इंजिनियर आहे, माझाच एक दोस्त पाहुणा या राज्यात देशाचा सेक्रेटरी आहे, राहुल दादाला माहित आहे. आणि मुख्यमंत्री साहेब पवार साहेबांनी सांगितलं होतं की पाटसला बजेट देऊ नका, म्हणून त्यांनी स्वतः पवार साहेबांनी सांगितलं, पण त्यांनी मला सांगितलं आणि त्यांनी बजेट दिलं आणि आज पवार साहेबांनी साखर कारखान्यावर मुद्दा काढला. दुसरी गोष्ट मी तुम्हाला नम्रपणे सांगतो, आरक्षणाचा प्रश्न घेतला, उत्तमराव बोललेच, पण मी सांगू इच्छितो पवार साहेब, धनगरांच्या आरक्षणाचं वाटोळं कोणी केलं असेल त्याचं नाव शरद पवार आहे.
अरे हिंमत आहे, मी चॅलेंज देऊन सांगतो, फकीर आहे महादेव जानकर फकीर. आम्हाला समजून सांगायच्या भानगडीत पडू नका. घराणेशाही आणायचं पाप कुणी केलं? अरे पुरी आणि पुतण्यासाठी करत होता, आता नातव सुधारायला लागलाय. हे नाटक बंद करा. आणि भरणे मामा, जय मल्हारवाले पाहुणे तुम्ही, तुम्हाला सांगतो तुमचा खतमा होईल, खतमा. आता तुमचा खतमाच झालाय, ह्याचा विचार करा. म्हणून माझी विनंती आहे इंदापूरकरांना, धनगराला आरक्षण हाच वाघ देणार आहे, त्याचं नाव देवेंद्र फडणवीस साहेब. बांधवांनो, आज तुम्हाला सांगतो सत्तर टक्के आरक्षण तुम्हाला मिळालेलं आहे. आम्ही आदिवासीला हक्क लावलाय. अरे धनगरांना आरक्षण दिलेलं आहे, कसं दिलेलं आहे? बजेटरी तरतूद केलेली आहे. साडेसहा हजार कोटीतला हजार कोटी धनगर समाजाच्या मुलाला दिलेला आहे. जी एस टीची सवलत मुलांना धनगर मिळते, आदिवासीला मिळते, ती धनगरांना लागू करण्याचा जी आर देखील राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी काढलेला आहे. बांधवांनो, फक्त अडचण एक आहे सुप्रीम कोर्टाबद्दल. पवार साहेब, माझा सवाल आहे, तुमची नियत जर चांगली असती तर सुप्रीम कोर्टाचं अफिडेव्हिट तुम्ही का दिलं नाही हो? त्याला जन्म राजेंद्र देवेंद्र फडणवीसलाच का घ्यावा लागला? धनगरांना आरक्षण देण्याचं अफिडेव्हिट द्यायचं काम, धनगरांना जी अपेक्षा आहे तसं देवाचं अफिडेव्हिट सत्तर वर्षांना देण्याचं काम फडणवीस सरकारनं केलेलं आहे. तुम्ही आम्हाला नाटक शिकवता. I am not demander, we are a commander mister Pawar साहेब, हे लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट आहे, विद्यापीठाची मागणी एकच मोर्चा काढला होता आम्ही. तिसऱ्या दिवशी राज्याच्या मुख्यमंत्र्यानं कुणाला न बोलता अहिल्याबाई होळकरचं विद्यापीठाला नाव दिलं. ह्याचा विचार आपण करा. म्हणून माझी शपथ आहे तुम्हाला बांधवांनो, धनगर असतील, बहुजन असतील, ओबीसी समाजाला असतील, ओबीसी समाजाला देखील माझी विनंती आहे, ओबीसी समाजाला देखील या देशाचं संविधान, या देशाचा ओबीसी आयोग आजपर्यंत शाहू फुले आंबेडकर म्हणणाऱ्या, शिकलवाले म्हणणाऱ्या माणसांनी पास केला नव्हता, पण दोन्ही सभागृहामध्ये मोदी साहेबांनी पास केला, हे विसरता कामा नये. आणि आमच्या हक्काच्या लढाईपासून आज आमच्यासारखी पोरं, रोडनं फिरणारी पोरं, गरिबाची पोरं मंत्री झाली म्हणून पवार साहेब तुमच्या पोटात दुखतंय, तुमच्या पोटात दुखतंय का आम्ही मंत्री झालो म्हणून? बांधवांनो लक्षात ठेवा, मी बी दुधाचा मंत्री आहे, जनावराचा मंत्री आहे. दुधाला अनुदान या देशात देवेंद्र फडणवीसच्या सरकार एवढं कुणी दिलं नाही. तीन दिवसाला नव्वद कोटीचं अनुदान देतोय. आणि दूधवाल्यांनाही सांगू इच्छितो, कांचनकुलला काम करणार तर पुढे सात महिने मीच मंत्री आहे, दुधाचा मंत्री मीच आहे. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे बांधवांनो, पुन्हा देखील वर नरेंद्र मोदी साहेब येणार आहेत. या देशाचं संरक्षण आणि सन्मान देण्याची भूमिका या देशाचा तकदीर बदलणारा पंतप्रधान मिळालेला आहे. आपल्याला त्यांना साथ देण्यासाठी कांचन ताईला तुम्ही तेवीस तारखेला कमळाच्या मतापुढे बटन दाबून विजय करा, एवढं नम्र आवाहन करतो आणि मी आपली रजा घेतो. जय मल्हार, जय भारत, जय भीम.
जानकर साहेब, thank you. आपल्या केंद्राचे राज्यमंत्री आठवले साहेब आपल्या कवितेद्वारे आपल्याला भाषण सांगणार आहेत.
कांचनताईंचा विजय आता राहिला नाही दूर, कांचनताईंचा विजय आता राहिला नाही दूर, कारण त्यांच्या पाठीशी आहे तुमचं इंदापूर. आज माझा भरून आलेला आहे ऊर, आज माझा भरून आलेला आहे ऊर, कारण एवढ्या रणरणत्या उन्हामध्ये आमच्या पाठीशी उभा आहे तुमचं इंदापूर. त्यांच्या पायाखालची वाळू घसरू लागली आहे, त्यांच्या पायाखालची वाळू घसरू लागली आहे. कांचनताईंची हवा बारामतीमध्ये पसरू लागली आहे. बारामतीची हवा आता तापू लागली आहे, बारामतीची हवा आता तापू लागली आहे आणि काँग्रेस राष्ट्रवादीची जनता आता झोपू लागली आहे. आमचा राहुल कुल, तर या राहुलला लागली होती चाहूल, या राहुलला लागली होती चाहूल, या बारामतीमध्ये बनवेल कांचनताई आपला माहोल. तर राजकारणामध्ये नवीनच आलेली कांचनताई आज मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये सांगता सभा होत आहे, ही शेवटची सभा होत आहे आणि बारामतीकरांचा जो ज्यांचा बालेकिल्ला आहे त्यांचा शेवट करणारी ही सभा. या ठिकाणी महादेव जानकर आहेत, रासपचे नेते, राम शिंदे आहेत, आपले मंत्री आहेत, उत्तम जानकर आहेत, राहुल कुल आपला आमदार आहे दौंडचा, Bharatiya Janata party, Shiv Sena, R P I, Rasap, Shivsangram, Rayat Kranti Sena या सर्व महायुतीच्या पाठिंब्यावर कांचनताई या अत्यंत अवघड असणाऱ्या मतदारसंघामध्ये जरी उभ्या असल्या तरी सध्याचं जे वातावरण आहे, वातावरण नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली सोपं वातावरण आहे.
एवढे सगळे विरोधक नरेंद्र मोदींच्या मागे लागलेले आहेत, एवढे सगळे विरोधक नरेंद्र मोदींच्या मागे लागले आहेत आणि आम्ही त्यांच्या मागे लागलो आहोत. हवा आपलीच हवा आहे, आपल्याच बाजूची हवा आहे. ही हवा जी आहे ही हवा ही कमळाच्या बाजूची हवा आहे. जेवढी हवा यायची असेल तेवढी ये, पण नरेंद्र मोदींना यावेळेला पुन्हा एकदा पंतप्रधान बनवण्यासाठी भारताची जनता उत्सुक आहे. हे नेते उत्सुक नाही आहेत. या नेत्यांना वाटतं की जर मोदींचा नंबर लागला नाही तर आपला नंबर लागेल. जवळजवळ वीस लोकांना वाटतं की आपला नंबर लागेल, पण तुमचा नंबर कसा लागेल? तुम्हाला आउट करणारी आमची टीम इथं अत्यंत एक्सपर्टपणे इथं या ठिकाणी उभी आहे. माझ्यावर नरेंद्र मोदींनी जबाबदारी सोपवलेली आहे आणि मला सांगितलंय की राहुल गांधी हे सत्तरच्या पुढे जाता कामा नये, सत्तराव्या त्यांच्या रनला त्यांना आउट करायचा आहे, त्यांचा कॅच पकडायचा आहे. आणि मी अशा ठिकाणी उभा आहे की मी वाटच पाहतोय की राहुल गांधी कधी चौकानी छक्का मारण्याचा प्रयत्न करतायत. काँग्रेस पार्टी साठ सत्तरच्या वरती जाऊ शकत नाही आणि यांच्यामध्ये एवढी भांडणं आहेत, एवढी यांच्यामध्ये भांडणं आहेत की या भांडणामध्ये या देशाचं नुकसान करू नका. नरेंद्र मोदी फार चांगला माणूस आहे. नरेंद्र मोदी गरिबांसाठी काम करणारा माणूस आहे. नरेंद्र मोदी देशातल्या प्रत्येक जातीच्या धर्माच्या माणसासाठी काम करणारा माणूस आहे. सबका साथ सबका विकासचा नारा देऊन, सबका साथ सबका विकास ये है नरेंद्र मोदी जी का नारा, इसीलिए जाग रहा है भारत सारा. सबका साथ सबका विकास है नरेंद्र मोदी जी का नारा, इसलिए जाग रहा है भारत सारा. छत्रपति शिवाजी महाराज और बाबा साहब आंबेडकर जी है इस देश में चमकने वाला तारा. छत्रपति शिवाजी महाराज और बाबा साहब आंबेडकर जी है इस देश में चमकने वाला तारा. और नरेंद्र मोदी जी बजा देंगे राहुल गांधी और शरद पवार के बारा. तर ही जी निवडणूक आहे ही निवडणूक विकासाची निवडणूक आहे. ही निवडणूक फक्त पंतप्रधान नरेंद्र मोदींना बनवण्यासाठी नाही, ही निवडणूक आहे या देशातल्या सर्व धर्मांच्या सर्व धर्मीय लोकांची एकजूट करणारी निवडणूक. ही निवडणूक आहे देशात ऐक्य आबादी ठेवणारी निवडणूक. ही निवडणूक आहे दलित, आदिवासी, ओबीसी, धनगर समाज, मातंग समाज, बौद्ध समाज या सगळ्यांना न्याय देणारी निवडणूक. ही निवडणूक आहे. ही निवडणूक ही देशाला एक परिवर्तनाची दिशा देणारी निवडणूक. ही निवडणूक बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानातला भारत उभा करणारी निवडणूक. ही निवडणूक आहे आपला तिरंगा झेंडा अशाच पद्धतीनं फडकत राहिला पाहिजे. आणि जर पाकिस्तान आमच्याकडे जर वाकड्या नजरेनं पाहत असेल तर त्या पाकिस्तानचा डोळा फोडण्याची जबाबदारी आपल्यावरती आहे. आम्ही सर्वजण अत्यंत ताकदीने उभे आहोत. पाकिस्ताननी पुन्हा पुन्हा आमची छेड काढता कामा नये. जर पाकिस्तान आमची छेड काढत असेल तर इथं मला समजलं की या ठिकाणी काही लोकांचे फोन आले की आम्ही घुसून मारू, आम्ही घुसून मारू, पण आम्ही घुसू तर तुम्ही माराल. आम्ही सहजासहजी कुणालाही घुसू द्यायला जागा ठेवत नाही, तुम्ही घुसणार कुठं?